कोल्हापुरातील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोरील मैदानावर इंडियन आर्ट अँड क्राफ्ट प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद लाभतोय. अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, furniture, kitchen accessories, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे. या प्रदर्शनात ईद निमित्त विविध वस्तूंच्या खरेदीवर तसंच ऑनलाईन किंवा कार्ड पेमेंटवर दहा टक्क्यांची सूट दिली जाते. कारागिरांनी बनवलेल्या अनेक हस्तकलेच्या वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील प्रदर्शनात उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे आणि अन्य कपड्यांचं भव्य दालन आहे. तर सहारनपूर फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालिचे, कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी साडीसुद्धा उपलब्ध आहे. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं चिकन वर्क, राजस्थानी बेडशीट, हँडलूमवरील cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता पायजमा, जॅकेट, सूट, बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात. शिवाय सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस देखील इथं उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे पापड, पन्नासपेक्षा अधिक प्रकारची लोणची, राजस्थानी मुखवास यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. सध्या ईद निमित्त विविध वस्तूंच्या खरेदीवर तसंच ऑनलाईन आणि कार्ड पेमेंटवर दहा टक्क्यांची सूट देण्यात आली आहे. कोल्हापूरकरांनी कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील हँडलूम प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी असं आवाहन आयोजकांनी केलंय.